वर्षभरातील अशा काही तिथी असतात, असे काही सणवार असतात, असे काही दिवस असतात की ज्यांची आवर्जून वाट बघितली जाते. कारण काही उपाय हे त्याच मुहूर्तावर, त्याच तिथीला आणि त्याच सणवाराला केले जातात. त्यातीलच एक सण म्हणजे होळी होय. दरवर्षी फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमेचा दिवस होळी म्हणून साजरा केला जातो. तारखेमध्ये थोडाफार बदल होतो, पण इंग्रजी महिन्यानुसार बघितलं तर मार्च महिन्याच्या सुरुवातीला किंवा मध्यान्हात होळीचा सण येत असतो. होळीच्या दिवशीच भगवान श्रीहरी श्री विष्णूंनी प्रल्हादाला नरसिंह रूपात दर्शन दिले होते. त्याची एक छोटीशी कथा सुद्धा आहे. हिरण्यकश्यपूचा मुलगा प्रल्हाद हा मोठा विष्णुभक्त होता. हिरण्यकश्यपूने खूप प्रयत्न केले, पण प्रल्हादाने त्याची विष्णुभक्ती सोडली नाही. या द्वेषाने हिरण्यकश्यपूने त्याची बहीण होलिका हिच्या मांडीवर प्रल्हादाला बसवून अग्नीत बसवले. कारण होलिकेला वरदान होतं की अग्नीही तिचं काही करू शकणार नाही. पण प्रल्हादाने अग्नीत होलिकेच्या मांडीवर बसूनही नामस्मरण सोडले नाही. त्याने त्याची भक्ती सुरू ठेवली. भगवान विष्णू प्रसन्न झाले आणि त्यांच्या कृपेने प्रल्हादाला काहीच झाले नाही आणि होलिकेचे दहन झाले. या रागाने हिरण्यकश्यपूने एका खांबावर लाथ मारली आणि त्यातून नरसिंह भगवान बाहेर आले. त्यांनी हिरण्यकश्यपूचा वध केला आणि प्रल्हादाला दर्शन दिले. एकंदरीतच काय, दुःख, दरिद्रता, तुमच्या मागची ईडा-पीडा, दुष्ट प्रवृत्ती, वाईट अमंगल विचार यांचा नाश होऊन आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता यावी यासाठी होळीच्या दिवशी काही उपाय आवर्जून करायचे असतात. आणि तुमच्या भागात, तुमच्या एरियामध्ये जी सार्वजनिक होळी असते त्यामध्ये काही गोष्टी आवर्जून टाकायच्या असतात. त्यामुळे आपल्या जीवनातील, आपल्या घरातील नकारात्मकता दूर होऊन आपलं आयुष्य हे सुखमय होतं. आता काही तुम्हाला वस्तू सांगणार आहे, यापैकी तुम्हाला जो काही त्रास असेल त्या त्या वस्तू तुम्ही आणू शकता आणि होळीच्या दिवशी सार्वजनिक होळीमध्ये त्या वस्तू तुम्हाला टाकायच्या आहेत. आता तुमच्या घरामध्ये ऑलरेडी या वस्तू असतील तर त्याचा वापर तुम्ही नक्कीच करू शकता, पण तुमच्याकडे या वस्तू नसतील तर नक्कीच तुम्ही आणा आणि होळीच्या दिवशी सार्वजनिक होळीमध्ये या वस्तूंचं दहन करा. तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. सर्वात पहिली वस्तू ही तुमच्या घरामध्ये मंगल कार्य होण्यासाठी, तुमच्या घरात लग्नाचे मुलं किंवा मुली असतील तर त्यांच्या मनासारखा जोडीदार त्यांना मिळावा, त्यांच्या लग्नाचे लवकर योग जुळून यावेत यासाठी ही वस्तू आणायची आहे. ती वस्तू म्हणजे आठ हळकुंड तुम्हाला आणायचे आहेत. तुमच्या घरात ऑलरेडी असतील तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता, पण त्यांना कीड लागलेली नसावी. आता हे आठ हळकुंड आणायचे आहेत आणि जो लग्नाचा मुलगा आहे किंवा जी मुलगी आहे तिच्यावरून सात वेळा हे उतरून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर पेटत्या होळीमध्ये, जी सार्वजनिक होळी आहे त्या होळीमध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. आता मी तुम्हाला ज्या ज्या वस्तू सांगणार आहे त्या त्या वस्तूंचे जे उपाय सांगणार आहे तर ते उपाय करत असताना आता काही नियम सांगणार आहे, या नियमांचं पालन करायचं आहे. उपाय तुम्ही कोणताही करा किंवा सगळेही उपाय करा, तुम्हाला नियम हा पाळायचा आहे. एकदा का ती वस्तू त्या व्यक्तीवरून उतरवून घेतली, त्या वस्तूचा उतारा केला की ती वस्तू आपल्या घरात ठेवायची नाही. एकदा उतारा केला की डायरेक्ट त्या सार्वजनिक ठिकाणच्या पेटलेल्या होळीजवळ जायचं आणि त्या होळीमध्ये त्या वस्तूचं दहन करायचं आहे. आणि शक्यतो प्रयत्न करायचा की जाताना कोणाशी बोलायचं नाही आणि येताना सुद्धा कोणाशीही बोलायचं नाही. जाताना मध्ये कुठे थांबायचं नाही किंवा कोणाच्या घरी जायचं नाही आणि हा उपाय केल्यानंतर सुद्धा येताना कोणाच्या घरी जायचं नाही किंवा वाटेमध्ये थांबायचं नाही. ती वस्तू आपल्या घरापासून त्या सार्वजनिक होळीपर्यंत नेताना मागे वळून बघायचं नाही आणि तिथे उपाय करून झाल्यानंतर त्या सार्वजनिक होळीपासून आपण आपल्या घरी परत येतो तर तेव्हा सुद्धा मागे वळून बघायचं नाहीये. कारण जाताना आपण आपल्या मागची इडापिडा घेऊन जातोय आणि येताना आपण आपल्या मागची जी इडापिडा होती त्या होळीमध्ये सोडून येतोय, त्यामुळे येतानाही मागे वळून बघायचं नाही आणि जातानाही मागे वळून बघायचं नाहीये. ह्या गोष्टी पाळणं होत असतील तरच होळीचे उपाय करा. मग ते मी सांगितलेले असू द्या किंवा अजून कोणत्या व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकलेले असू द्या किंवा गुगलवरून वाचलेले असू द्या, या नियमांचं पालन करणं शक्य असेल तरच होळीचे उपाय करा, नाहीतर या फंद्यामध्ये पडू नका. जेव्हा आपण घरून उतारा करून ती वस्तू घेऊन जातोय तर त्याच्या अगोदरच आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर एका जगामध्ये पाणी भरून ठेवायचं आणि तिथून उपाय करून आल्यानंतर दरवाजाच्या बाहेर आपल्या पायावर पाणी घ्यायचं, त्यानंतर घरात यायचं, घरात आल्यानंतर परत बाथरूममध्ये एकदा हातपाय धुवायचे, चूळ भरायची आणि त्यानंतर मग घरात आपण सर्वांशी बोलायचं आहे. आपण पूर्ण रेडी झाल्यानंतरच त्या व्यक्तीवरून ती वस्तू उतरवून घ्यायची आहे, म्हणजे तो उतारा आपल्याला घरात ठेवायची गरज पडणार नाही. आपण रेडी असलो की एकदा ती वस्तू उतरवून घेतली की डायरेक्ट आपण होळीच्या ठिकाणी जाऊ शकतो. तुमच्या मागे जर आजारपण लागलेलं असेल किंवा तुमच्या घरात एखादी व्यक्ती सतत आजारी असेल, गोळ्या खाऊन खाऊन कंटाळा आलेला आहे, तर आता जो उपाय सांगणार आहे तो आणि यानंतर एक उपाय सांगणार आहे तोही तुम्ही करू शकता. स्पेशली जर तुम्हाला वाटतं की माझ्या मागच्या गोळ्या बंद व्हाव्यात, गोळ्या खायचा कंटाळा आलेला आहे, तर आता जो सांगते तो उपाय आवर्जून करा. या उपायासाठी तुम्हाला पाच कवड्या लागणार आहेत, पाच गोमती चक्र घ्यायचे आहेत आणि ज्या गोळ्या तुम्हाला सुरू आहेत त्यातली एक एक गोळी घ्यायची आहे. एक छोटासा काळा कपडा घ्यायचा, त्यामध्ये या सर्व वस्तू टाकायच्या, काळ्या दोऱ्यानेच गाठ बांधून घ्यायची किंवा त्या कपड्यानेच गाठ बांधायची आणि जी आजारी व्यक्ती आहे त्या व्यक्तीवरून सात वेळा ही पोटली उतरवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आत्ता जे मी अगोदर नियम सांगितले या सर्व नियमांचं पालन करून सार्वजनिक पेटत्या होळीमध्ये ही जी पोटली आहे ती आपल्याला टाकून यायची आहे. त्यानंतरचा तिसरा उपाय जो आहे तो सुद्धा उत्तम आरोग्यासाठीच आहे. यासाठी कापूर घ्यायचा आहे. भीमसेनी कापूर घेतला तरी चालेल किंवा जो आपला गोल कापूर असतो तो घेतला तरी चालेल. आता किती घ्यावा यासाठी असं काही नाही, तुम्ही चार पाच कापराचे तुकडे घ्या आणि भीमसेनी कापूर असेल तर एक मोठा तुकडा घेतला तरीसुद्धा चालेल. त्यासोबत दहा कडुलिंबाची पानं घ्यायची आहेत. आता कडुलिंबाची पानं ही मोजूनच घ्यायची आहेत आणि ती दहा घ्यायची आहेत. त्याचबरोबर पाच लवंगा घ्यायच्या आहेत आणि स्वतःवरून किंवा दुसऱ्यावरून, म्हणजे तुम्ही स्वतः आजारी असाल तर स्वतःवरून किंवा घरातील दुसरी व्यक्ती आजारी असेल तर त्या व्यक्तीवरून सात वेळा उतरवून पेटत्या होळीमध्ये टाकायची आहे. आता हा चौथा उपाय आर्थिक प्रगतीसाठी आहे. आपलं घर कायम धनधान्याने भरलेलं राहण्यासाठी, धनधान्याची भरभराट होण्यासाठी मुठभर गहू आणि मुठभर ज्वारी घ्यायची आहे. आपल्या घरातील जे साठवणीतलं धान्य असतं त्यातील एक एक मूठ घ्यायचं आहे किंवा घरामध्ये गहू ज्वारी नसेल तर आपण नवीन आणायचं आणि त्यातलं एक एक मूठ हे दोन्ही धान्य घ्यायचं आहे आणि ते सार्वजनिक होळीमध्ये आपल्याला टाकायचं आहे. तर हा उपाय जेव्हा सार्वजनिक होळीची पूजा करण्यासाठी आपण जातो त्यावेळेला केला तरीसुद्धा चालतो. आणि हे एक एक मूठ धान्य आपल्या घरची होळी आपण जेव्हा पेटवतो तर त्या होळीमध्ये टाकलं तरीसुद्धा चालू शकतं. हा पाचवा उपाय जर तुमचा उद्योगधंदा व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, पैशाची कमतरता भासत आहे, नोकरीमध्ये प्रगती व्हावी असं वाटतं, व्यवसाय चांगला चालण्यासाठी तुमच्यावरचं कर्ज वाढत चाललेलं आहे, तर कर्जमुक्तीसाठी दोन खाऊची पानं घ्यायची आहेत, ज्याला आपण नागवेलीची पानं म्हणतो. देठासहित ही दोन पानं घ्यायची, शुद्ध गाईच्या तुपात बुडवायची आणि सार्वजनिक होळीच्या पूजेसाठी तुम्ही जेव्हा जाल तर तुमची पूजा झाल्यानंतर हे तुपात भिजवलेले दोन पान तुम्हाला सार्वजनिक होळीमध्ये अर्पण करायचे आहेत. त्यानंतरचा सहावा उपाय जो आहे तो आपल्या घरातील वास्तुदोष दूर होण्यासाठी, तुमच्या घरात जर सततची भांडणं होत असतील पूर्ण कुटुंबामध्ये किंवा मुलगा आणि वडिलांमध्ये, मुलगा किंवा आईमध्ये किंवा नवरा बायकोची भांडणं होत असतील, घरामध्ये आजारपण आहे, तुमच्या मागे इडापिडा लागलेली आहे, घरामध्ये पैसा टिकत नाहीये, घरात अशांतता आहे, तर अशा वेळेला एक पाण्याने भरलेला नारळ घ्यायचा आहे. जो नारळ आपण फोडतो ना तर तो नारळ घ्यायचा आहे, शेंडीसहित घ्यायचा आहे. आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार उघडं ठेवायचं आहे. आपण दरवाजाच्या बाहेर उभं राहायचं, आपल्या घराकडे आपलं तोंड करायचं, उंबरठ्याच्या बाहेर उभं राहून उंबरठ्याच्या मध्यभागून गोल आपल्या दरवाजाला सात वेळा ते नारळ उतरवून घ्यायचं आहे आणि हे नारळ सार्वजनिक पेटत्या होळीमध्ये आपल्याला टाकायचं आहे. तर आत्ता जे काही प्रॉब्लेम सांगितले हे सगळे प्रॉब्लेम्स हा नारळाचा जर आपण उतारा होळीच्या दिवशी केला तर यामुळे आपल्याला याचे खूप सारे फायदे होतात. तर यापैकी जो कोणता उपाय तुम्हाला करायचा असेल त्या वस्तू होळीच्या अगोदरच घरी आणून ठेवायच्या आणि होळीच्या दिवशी तो उपाय करायचा आहे.